हा महाराजांचा राहता राजवाडा आहे. हा राजवाडा त्या काळामध्ये एकावरती दोन मजली होता. मखमली पैठणी कापडाने, काव दिव्यांच्या दिवाने, मशालीच्या उजेडाने. कल्पना करावं, जर आपल्या राहत्या राजांचा बेडरूम जर आपल्याला एकावरती दोन मजली बघायला भेटला असता, तर कल्पना करा, त्या मशालीच्या उजेडामध्ये आज देखील आपण महाराजांच्या बेडरूममध्ये कसे वर दिसलो असतो, याची कल्पना सुद्धा केली असती म्हटलं होतं बघा. आज लाखो गडावरती शिवभक्त येतात, करोडो शिवभक्त गडावरती येतात, त्या ठिकाणी नतमस्तक होतात. कारण की हा पहिला पाहतो शिवरायांचा बेडरूम आहे, पाठीमागचा किचनचा भाग, पुढे राजांचं ऑफिस आणि त्याच्या पुढे दिवाणे खास आणि त्याच्या पुढे दिवाणे आम म्हटले गेले बघा पूर्णपणे. म्हणून हा महाराजांचा बेडरूम. रायगड किल्ल्यावरती महाराजांनी 10 वर्ष काढली, 26 वर्ष राजगडावरती, बालपण गेलं शिवनेरीवरती. आपल्या लाडक्या राजाने आयुष्य लाभावं किती हो? 50 वर्ष. 50 या वर्षामध्ये आपल्या राजाने स्वतःची गादी स्वतः निर्माण केली आणि 365 गड किल्ले घेतले. मग आताचा माणूस 50 वर्षामध्ये काय करू शकतो? 20 वर्ष बालपणात, 30 वर्षामध्ये मनासारखं माणसाला घर सुद्धा बांधता येत नाहीये. पण आपल्या राजाने स्वतःची गादी स्वतः निर्माण केली आणि 365 गड किल्ले घेतले. म्हणून मग सांगितलं, जगावं कसं शिवबासारखं, मरावं कसं ते संभासारखं. पण नेत्री दिवस सोहळा रायगड किल्ला पाहिला तो येणाऱ्या प्रत्येक मराठ्याने आपल्या शिवरायांचा सोहळा पाहिला. तो रायगड किल्ल्यावरती राज्याभिषेक दिवस, पण जो नको बघायला पाहिजे होता दिवस तो रायगडाच्या माती पडला. अहो, अख्खा महाराष्ट्र पोरका झाला. या महाराष्ट्र दिवस मावळला. तारीख होती 3 एप्रिल 1680, चैत्र पौर्णिमा, हनुमंत जयंती, वार शनिवारी आपल्या महाराजांना जो अखेरचा श्वास त्या रायगड किल्ल्यावरती या चौथऱ्यावर सोडला. आणि इथून समोर एक दिसतं का मंदिर बघा कोपऱ्यावरती, त्या मंदिराच्या बाजूला एक सफेद कलरचं उंगूड बघायला भेटतंय. तेथे आपल्या राजांना देहतिथी अग्नी देण्यात आली. तेथे का देण्यात आली? कारण की राजे ते शंकराचे भक्त होते. या बेडरूमला लागून तीन टाक्या बघायला भेटणार आहेत. सागाच्या लाकडाच्या कॉलमचे खाचे आजही या दगडांमध्ये बघायला भेटणार आहेत. या दगडाने महाराजांना पाहिलंय. हे दगड जे बसवलेत की नाही, हे आपल्या 13व्या पिढीने बसवलेले आहेत. कारण की महाराजांनी 18 पगड जाती गोळा करून हे स्वराज्य निर्माण केलं होतं. म्हणजे आपली पिढी हे काम करताना होती. आपल्या पिढीचं रक्त आहे. आपल्याला कधी कळेल? जेव्हा तुम्ही वैभव उभं करसाल तेव्हा. मग पिकनिक पॉईंट नाहीये. गडावरती आपण गाईड घेतलं काय, इथली माहिती ऐकली काय, याला महत्व नाहीये. महाराजांची इथून विचार प्रत्येक शिवभक्तीने नेता आला पाहिजे. कारण की मराठ्यांचा इतिहास प्रत्येक गडकिल्ल्यांमध्ये आहे, प्रत्येक दगडामध्ये आहे. म्हणून बाकी देशांना भूगोल आहे, माझ्या महाराष्ट्राला इतिहास आहे म्हटलं गेलं बघा. म्हणून रायगडाला आपण नक्की विचारू शकतो, सांग ना रे रायगडा, माझा राजा दिसत कसा होता, सांग ना रे रायगडा, माझा राजा बोलत कसा होता. हा तुम्हाला रायगडच सांगू शकेल, पण कधी? जेव्हा तुम्ही ते वैभव उभं करसाल तेव्हा तुम्हाला रायगड सांगेल बघा पूर्णपणे. हे समोरच्या बेडरूमला लागून तीन टाक्या बघायला भेटणार आहेत. शिवरायांच्या पाणी पिण्याच्या टाक्या आहेत. साईडला छोटं टाकं बघायला भेटतं. याला इतिहास जाणकारांचं मत आहे की रायगड किल्ल्यावरती जिथे महाराज स्नानगृह करायचे ते शिवरायांचं बाळतप आहे. जसं आपलं सांगितलं राजांचं बाळतप आहे, हे स्नानगृह करायचे आणि राजा जगदीश्वराच्या मंदिरात ते बाळतप पाहून घेऊ, हे महाराजांच्या टाक्या पाहून घेऊ, आपण किचनच्या भागावर जाऊया. बोला छत्रपती शिवाजी महाराज की
जय.